गुन्हेगार कितीही गुन्हा लपवण्याचा प्रयत्न करत असले तरी अखेरीस ते कायद्याच्या तावडीत सापडतात. अशाच एका भीषण घटनेचा उलगडा अहमदाबाद पोलिसांनी केला आहे. तब्बल वर्षभरापूर्वी झालेल्या खुनाचा पर्दाफाश करत पोलिसांनी पत्नी आणि तिच्या प्रियकराला अटक केली आहे. सरखेज येथील अहमदी रोप हाऊस परिसरात राहणाऱ्या मोहम्मद अकबर अली अन्सारी उर्फ समीर बिहारी यांचा त्यांच्या पत्नी रुबी आणि तिच्या प्रियकर इम्रान वाघेला यांनी मिळून खून केला होता. अन्सारी गेल्या वर्षभरापासून बेपत्ता होता. गुप्त माहितीवरून पोलिसांनी त्याच्या घराच्या स्वयंपाकघरातील फरशी उखडून पाहिली असता मानवी अवशेष सापडले. कार्यकारी दंडाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत खोदकाम करून हाडे, टिश्यू आणि केसांचे अवशेष जप्त करण्यात आले. तपासानुसार रुबी आणि वाघेला यांच्यात अवैध प्रेम संबंध होते. अन्सारीने या नात्याला विरोध केल्याने दोघांनीही त्याचा गळा चाकूने चिरून खून केला. मृतदेह ओट्याखाली पुरून व सिमेंट टाईल्स बसवून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. धक्कादायक बाब म्हणजे आरोपी वर्षभर त्याच घरात राहत होते आणि ज्या ओट्याखाली अन्सारीचा मृतदेह होता त्याच ठिकाणी स्वयंपाक व जेवण करत होते. या प्रकरणात सुरुवातीला रुबी आणि इम्रान वाघेला यांना अटक करण्यात आली असून पुढील तपासात मोहसिन पठाण आणि रहीम शेख यांनाही अटक करण्यात आली आहे. DNA आणि फॉरेन्सिक तपासणी सुरू असून मृतक अन्सारी हा बिहारच्या सिवान जिल्ह्याचा रहिवासी असल्याचे समोर आले आहे. घटनेमुळे अहमदाबादमध्ये खळबळ उडाली असून वर्षभर मृतदेहासोबत राहिलेल्या आरोपींविषयी ऐकून पोलीस सुद्धा थक्क झाले आहेत. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.